श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा हा व्हिडिओ आहे भोगी या सणाबद्दल. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. मकर संक्रांत ही प्रामुख्याने आपण तीन दिवस साजरी करत असतो, भोगी, मकर संक्रांत आणि करिदिन म्हणजेच किंक्रांत. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये भोगी ही तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवार रोजी आलेली असून या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, कोणती भाजी खायची आहे व कोणती भाजी खायची नाही, या दिवशी कोणत्या प्रकारचे काम आपल्याला करायचे आहे, या दिवशी काय केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी ही लाभेल, त्याचबरोबर भोगी कशी साजरी करायची, भोगी का साजरी करायची व भोगी साजरी करण्यामागे काय पौराणिक रहस्य व कोणती कथा आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल की भोगी हा सण या ऋतूमध्ये येणाऱ्या विविध फळ, भाज्या, त्याचबरोबर शेतामध्ये पिकत असलेल्या पिकांचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. भोगी सण हा इंद्रदेवाला समर्पित मानला जातो, कारण इंद्रदेवाने आपल्या पृथ्वीतलावर आवश्यक असा पाऊस पाडून जमीन ही पिकाला पिकवण्यायोग्य बनवलेली असते. त्यामुळे इंद्रदेवाचे आभार मानण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी प्रामुख्याने बाजरीची भाकरी ही तीळ लावून बनवतात व बारा भाज्यांची मिश्र अशी एक भाजी बनवली जाते. यात मुख्यतः बोर, जांब, पेरू, ऊस, त्यानंतर गाजर, शेतामध्ये येणारे वाळूक आणि ओले मटार किंवा ओले हरभरा यांचा समावेश असतो. त्याचबरोबर या भाजीमध्ये तिळाचा देखील वापर हा प्रामुख्याने केला जातो, कारण हा सणच तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. म्हणजेच या काळामध्ये थंडी वाढलेली असते व आपल्या शरीराला गरमीची म्हणजेच उष्णतेची आवश्यकता असते व तीळ आणि गूळ हे आपल्या शरीराला उष्णता देतात. हा सण आपल्या आरोग्याशीही निगडीत आहे, म्हणजेच या सणामुळे आपले आरोग्य देखील व्यवस्थित राहण्यासाठी मदत होते. तर भोगीच्या भाज्यामध्ये आपल्याला कोणती एक भाजी वापरायची नाही, ही भाजी वापरली तर आपल्या पूर्ण वर्षावर काय परिणाम होतो असे पुरातन काळातील लोक सांगतात, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. तर भोगी कशी साजरी करावी याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर भोगीच्या दिवशी आपल्याला वांग्याची भाजी म्हणजेच वांग्याची भाजी या दिवशी आपल्याला खायची नाही. असे म्हणतात की या काळामध्ये वांग्यामध्ये तामसिक गुण असतात, म्हणजे ती भाजी सेवन केल्यामुळे आपली वृत्ती ही तामसी होऊ शकते. त्यामुळे आपल्याला भोगी ही अगदी सात्विक पद्धतीने साजरी करायची असते. भोगीच्या दिवशी आपल्या घरातील जे काही जुन्या वस्तू आहेत त्या बाहेर काढून टाकायच्या असतात, घर स्वच्छ करायचे असते. भोगी हा सणच जुन्या वस्तूंकडून नवीन वस्तूंकडे जाणारा असतो, म्हणजेच जुनं विसरून नवीन गोष्टींची सुरुवात करणारा हा सण आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून घ्यायचे आहे, देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत व तीळ भाजीमध्येही तीळ टाकायचे आहेत आणि भाकरीलाही तीळ लावून त्याचे सेवन करायचे असते. तर भोगीच्या भाजीमध्ये आपण प्रामुख्याने वांग्याचा वापर करू नये, त्याचबरोबर कारले देखील या दिवशी खाऊ नये. कारले जर खाल्ले तर आपल्या आयुष्यात कडूपणा येतो असे म्हणतात. तसे तर कारले हे गुणकारी आहे, परंतु भोगी हा सण आनंदाचा, उत्साहाचा आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला याची सुरुवात असतो. त्यामुळे या दिवशी जर आपण एखादी कडू भाजी खाल्ली तर त्याचा परिणामही आपल्या आयुष्यावर होतो असे म्हणतात. तर त्यामुळे आपल्याला भोगीच्या भाजीमध्ये चुकूनही कारले किंवा वांगे किंवा मग ज्या काही कडवट भाज्या आहेत त्यांचा वापर हा करायचा नाही, कारण मकर संक्रांतीचा सणच गोडवा वाढवणारा सण आहे. त्यामुळे आपल्याला या भोगी साजरी करत असताना भोगीच्या भाजीमध्ये कडू भाज्यांचा समावेश हा टाळायचा आहे व तामसिक भाज्यांचाही समावेश करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांसाहार करणे, वादविवाद करणे, भांडणं करणे या गोष्टीही अजिबात करायच्या नाहीत. तर थोडक्यात सांगायचे झाले तर भोगी हा सण आपल्याला अतिशय सात्विक पद्धतीने साजरा करायचा आहे व या दिवशी मांसाहार करायचा नाही, भांडणं करायचे नाही, वादविवाद घालायचा नाही, त्याचबरोबर कडू भाज्या खायच्या नाहीत. जितके होईल तितके आपल्याला मकर संक्रांतीच्या काळामध्ये गोडवा निर्माण होईल असेच वातावरण घरामध्ये ठेवायचे आहे व असेच पदार्थ खायचे असतात. तर आशा करते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. तर पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. श्री स्वामी समर्थ.